आपण पाहतायत Modern Media. भारताच्या हवाई हल्ल्यानं Pakistan हादरलंय. दिल्लीवर फायर करण्यात आलेली पाकिस्तानी क्षेपणास्त्र भारताच्या सुरक्षा कवचासमोर निष्प्रभ ठरली आणि हरियाणात ती पडताना आढळली आहे. या घडामोडींमुळे पाकिस्तानमध्ये घबराट उडाली आहे. याच घाबरलेल्या परिस्थितीत पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर एक नापाक पाऊल टाकले आणि भारतावर आरोप करत दहशतवाद्यांशी असलेल्या संबंधांवरून नजर वळवण्याचा प्रयत्न केला. पुढे त्यांनी अणुबॉम्ब वापरण्याची देखील धमकी दिली. पण अणुबॉम्ब वापरणं एवढं सोपं असतं का? आपण जर अणुबॉम्ब या शब्दाचा विचार केला तर लगेच डोळ्यांसमोर येतो तो ध्वंस, प्रलय आणि एका क्षणात शहर राख करणारा विनाशक स्फोट. पण हा बॉम्ब केवळ एक यंत्र नाही, तर ही आहे एक प्रचंड जबाबदारी. हे शस्त्र केव्हा वापरायचं ते ठरवणं म्हणजे युद्धातला शेवटचा आणि सगळ्यात भयानक पर्याय असतो. आणि म्हणूनच अणुबॉम्ब टाकण्यासाठीची संपूर्ण प्रक्रिया ही एका थरारक पण अतिशय काटेकोर नियोजनानं चालणारी साखळी असते. तर आज आपण एक गुप्त दरवाजा उघडतोय आणि जाणून घेतोय की खरंच अणुबॉम्ब टाकायचं ठरवलं गेलं तर काय काय होतं, कुणाकडून आदेश निघतो, कोणत्या पातळ्यांवर तो पोहोचतो आणि अखेर आकाशात मिसाईल झेपावताना जमिनीखाली थरथर कापणारा स्फोट कसा उगम पावतो. तर पहिल्यांदा अणुबॉम्ब वापरण्याचा निर्णय कोण घेतो हे बघूया. तर हा निर्णय कुण्या एका फौजी अधिकाऱ्याचा नसतो. हा आदेश फक्त आणि फक्त देशाच्या सर्वोच्च राजकीय नेतृत्वाकडून दिला जातो. जसे अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्षांकडे न्यूक्लिअर फुटबॉल नावाचं एक ब्रीफकेस असतं ज्यामध्ये कोड्स असतात, तसं भारतामध्ये पंतप्रधान, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आणि स्ट्रॅटेजिकल फोर्सेस कमांड यांच्या एकत्रित सल्ल्यानं निर्णय घेतला जातो. पण या निर्णयामागे चाललेली चर्चा, गुप्त अहवाल आणि रडारवरील हालचालींचं अचूक विश्लेषण हे पाहूनच अंतिम कॉल घेतला जातो. कारण अणुबॉम्ब वापरणं म्हणजे शत्रूवर विजय मिळवणं नाही, तर मानवतेवर तडाखा देणं असतं. पुढचा टप्पा येतो तो प्रमाणीकरणाचा. म्हणजे जर राजकीय नेतृत्वाने आदेश दिला तरी सैन्याकडे तो पोहोचण्यासाठी विशिष्ट कोड्स लागतात, ज्याला आपण परमिसिव्ह ॲक्शन लिंक म्हणतो. हे कोड्स नसेल तर बॉम्ब अर्न होतच नाही. आणि या कोड्स सुद्धा एकाच व्यक्तीकडे नसतात, ते विभागून दिलेले असतात. म्हणजेच एकाच वेळी अनेक अधिकाऱ्यांनी एकमेकांच्या समन्वयानं ही प्रक्रिया पार पाडावी लागते. उदाहरणार्थ भारतात हे कोड्स स्ट्रॅटेजिकल फोर्सेस कमांडकडे असतात, जी थेट पंतप्रधानांच्या नियंत्रणात काम करते. हे कोड्स योग्य पद्धतीने टाकले की मग बॉम्ब वाहून नेणाऱ्या प्रणाली सज्ज केल्या जातात. आता तुम्ही म्हणाल की बॉम्ब फेकणं म्हणजे काय विमानातून नेऊन टाकणे की काय? पण तसं नसतं. आजचं युद्ध हे इतकं साधं राहिलेलं नाहीये. अणुबॉम्ब पोहोचवण्यासाठी तीन मुख्य मार्ग असतात. त्याला म्हणतात न्यूक्लिअर ट्रायड. जमिनीवरून जाणारे इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक मिसाईल्स, पाण्याखालून लॉन्च होणारे सबमरीन मिसाईल्स आणि हवाई मार्गाने नेणाऱ्या बॉम्बर्स जसे की अमेरिकेचे B-2 किंवा भारताचे मायरेज 2000S. आणि या प्रत्येक प्रणालीमध्ये शत्रूपर्यंत पोहोचण्याची क्षमता, गती आणि अचूकता याचा भेद असतो. त्यातही मिसाईलमध्ये GPS, INS आणि उपग्रहांद्वारे मार्गदर्शन केलं जातं. लक्ष निश्चित करायचं म्हणजे सुद्धा काही ठराविक शहर, लष्करी तळ औद्योगिक केंद्र अशा पूर्वनियोजित यादीतून निवड केली जाते आणि हे सर्व अगदी क्षणोक्षणी अपडेट होत असतं. मग त्यानंतर लॉन्च ऑर्डर दिली जाते आणि या टप्प्यावर प्रत्येक सेकंदाची किंमत असते. मिसाईल्स अणुबॉम्बसह त्यांच्या सायलोमधून किंवा पाणबुडीमधून झेप घेतात आणि आकाशात त्यांच्या वेगानं विरून जातात. या टप्प्यावर सगळीकडे सायरन्स वाजतात, रडार पूर्ण क्षमतेनं चालू होतात, शत्रू देशाच्या संरक्षण प्रणाली अलर्ट होतात. पण अणुबॉम्ब एकदा लॉन्च झाला की त्याला थांबवणं अशक्यप्राय असतं. जेव्हा तो लक्ष्यावर पोहोचतो तेव्हा एका सेकंदाच्या आत एक कडक प्रकाश फुटका आकाशात चमकतो. त्यानंतर उष्णतेचा प्रचंड लाटा, शॉकवेव्ह आणि रेडिएशन सर्वत्र पसरतो. हवेत असलेले ऑक्सिजनचे अणू वितळतात, इमारती क्षणार्धात विरघळतात, हजारो लाखो लोक एका क्षणात नष्ट होतात आणि नंतर सुरू होतो तो प्रदूषणाचा, रेडिएशनचा आणि पिळवटणाऱ्या मृत्यूचा कालखंड. पण हे घडू नये म्हणून अणुबॉम्ब हा केवळ शस्त्र नसून एक प्रकारचा संयमाचं प्रतीक बनला आहे. म्हणूनच भारतासारखे देश नो फर्स्ट यूज म्हणजेच अणुबॉम्बचा प्रथम वापर न करण्याची नीती स्वीकारतात आणि अण्वस्त्रांचा उद्देश फक्त डिटरन्स म्हणजे शत्रूंना दूर ठेवण्यासाठीचा असतो. कारण एकदा युद्धात अणुबॉम्ब उतरला की मग तिथेच माणुसकीचा, कायद्याचा आणि कधी कधी देवाचाही पत्ता लागत नाही. आजही जगात 9 देशांकडे अण्वस्त्र आहेत. त्यांच्याकडे सुमारे 12,500 अणुबॉम्ब असून त्यातले काही केवळ 5-10 मिनिटात लॉन्च होण्यास सज्ज असतात. त्यामुळे प्रश्न हा नाही की कोणत्या देशाकडे किती बॉम्ब आहेत, प्रश्न हा आहे की या शक्तीचा वापर कोणत्या क्षणी, कोणत्या भावनेतून आणि कोणत्या हेतून केला जाईल. कारण एका चुकीच्या निर्णयानं जगाचा नकाशा कायमचा बदलू शकतो. म्हणून अणुबॉम्ब फक्त टेक्नॉलॉजीचा भाग नाही आहे, तो माणसाच्या विवेकाची अंतिम परीक्षा आहे. आणि म्हणूनच जेव्हा आपण अणुबॉम्ब टाकण्यासाठीची प्रोसेस समजतो तेव्हा लक्षात घ्यायला हवं की या प्रक्रियेचं गुपित केवळ तांत्रिकतेत नाही, तर त्यामागे असते ती भीषण जबाबदारी, असंख्य नियम आणि जागतिक शांती टिकवण्याची प्रचंड धडपड. कारण शेवटी हे एक असं शस्त्र आहे जे जिंकण्यासाठी नसून वापरू नये म्हणून जपून ठेवलेलं असतं. तुम्हाला काय वाटतं की Pakistan भारतावर अणुबॉम्ब टाकेल की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.